तशी नाही फिरवायची.
माझ्या गाडीचं petrol संपलं म्हणून.
petrol संपले,
हवा नाही petrol. आता आता माझी गाडी चालायला लागली.
बटन खराब झाले तिचं बटन.
बघितलं? त्या उयू. असं पण
मज्जा झाली वा पियुषची तर. विराज ढकलतो तुला पाठीमागून.
जोरात जोरात
इथंच गोल गोल राऊंड मार, एवढ्यातच गोल गोल राऊंड मारायचे. एक राऊंड झाल्यावर विराजला बसू द्या.
जोरात फिरव.
एक तू तू एक राऊंड मारला की विराजला बसू दे.
माझी लय मोठी गाडी, हंड्रेड आहे माझी गाडी, हंड्रेड आहे जोरात.
बर, वरती बघ.
माझी ना eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty one twenty two hundred आहे.
बास आता त्याला बसू दे. हां, विराजला बसू दे आता.
माझ्या माझ्या होते आहे.
बर, ढकल आता. बसू दे ना पियुष, बसू दे ना विराजला. न तू नंतर बस ना परत. हां बास आता. आता विराजला बसू दे. अलीकडे घे गाडी, तिकडे हौदाकडे नको.
बस बस फिरू. तिकडं फिरव.
अरे अरे हळूहळू पडल तो.
आता आता तिकडं
काय झालं? पाय खराब होतात ना तसे.
ऐ.
अरे
असं वळायचं, असं वळायचं,
बास.
वळायचं.
ए, इकडं.
तसं नाही ढकलायचं.
आता माझी बारी, माझी हंड्रेड टाइम बारी.
हंड्रेड टाइम्स?
हा.
अरे,
तू पाठीमागं धर. ते दोन्ही हाता पाठीमागं. वर. काय झालं गाडी? इथं पळ.
ढकल ढकल.
जोरात ढकले.
बास बास.